नमस्कार, आपलं सर्वांचं प्रियंकास रेसिपीमध्ये स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत. अगदी वेगळ्या पद्धतीने आपण हा रस्सा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण कोळंबी घेतलेली आहे आणि आता आपण कोळंबीला चिरून त्यामधले काळे दोरे काढून टाकायचे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझी नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. अशाच प्रकारे आपण सर्व कोळंबीमधले काळे दोरे काढून टाकूया आणि कोळंबी आपण एक वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण सर्व कोळंबीमधले काळे दोरे काढून घेतलेले आहेत. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता एका ताटामध्ये आपण कोळंबी काढून घेऊया. कोळंबीमध्ये आपण अर्ध लिंबू पिळून घेऊया. लिंबामुळे कोळंबीचा उबरसपणा निघून जाईल, म्हणून इथे आपण लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि आता कोळंबीला लिंबाचा रस व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे. तर इथे आपण लिंबाचा रस चोळलेला होता ना कोळंबीला, आता आपण यामध्ये पाणी घालून कोळंबी स्वच्छ धुवून घेणार आहोत, जेणेकरून पाण्यामध्ये त्याचा उबरसपणा निघून जाईल. आणि आता आपण इथे कोळंबीचा रस्सा बनवण्याचं साहित्य बघूया. कोथिंबीर घेतलेली, एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 5 मिरच्या घेतलेल्या आहे. सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता यामध्ये सर्व साहित्य आपण घालून घ्यायचं आहे. या पध्दतीने तुम्ही एकदा कोळंबीचा रस्सा बनवून बघा, खूपच छान चव लागते. इथे आपण सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि बारीक अशी पेस्ट बनवायची आहे. तर इथे आपण सर्व साहित्य वाटून घेतलेलं आहे, बारीक अशी पेस्ट बनवलेली आहे. आणि इथे आपण पातेली गरम करायला ठेवलेली आहे गॅसवर. यामध्ये आपण 3 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल आता गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक हिरवी मिरची घालायची आहे कापून. त्यानंतर यामध्ये जो मसाला आपण मगाशी वाटून घेतला होता तो टाकायचा आहे.
चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा मसाला 5 मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मसाले चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि रस्स्याला एक उकळी काढून घ्यायचे. त्यानंतर इथे आपण गोडा मसाला घालायचा आहे. जर तुम्हाला गोडा मसाल्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि आता आपण रस्स्यामध्ये सर्व कोळंबी सोडून घ्यायची आहे. 10 मिनटं आपण कोळंबी रस्स्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण यामध्ये कोकम घालायचे. आता आपण परत 5 मिनटासाठी कोळंबी शिजवून घ्यायची आहे. कोळंबी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपला कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.